अक्कलकोट नाका येथे भरधाव कारने पाठीमागून धडकल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी, जखमीने दिली प्रतिक्रिया. सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील अक्कलकोट नाका येथे भरधाव निघालेल्या कारने रस्त्यावर थांबलेल्या दोन रिक्षा आणि चार मोटरसायकलींना जोरदार धडक दिल्याने एक रिक्षा चालक जखमी तर चार थांबलेल्या मोटरसायकलींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच या कारने कुंभारीहून सोलापूरकडे येणाऱ्या एका दुचाकीस्वाराला पाठीमागून जोरात धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर स्वरूपात जखमी झाला आहे. ही घटना मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात जखमी दुचाकीस्वाराचे भाऊ मोहसिन शेख आणि जखमी यासीन शेख यांनी मंगळवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आपलं नाव काय आहे?
जास्त
कुठून कुठं निघालतात आपण?
कुंभारवांना ह्याबरोबर
तर काय त्रास व्हायला लागलाय का?
खूप दुखायला लागले. काय खूप म्हणजे गरोड पण चेंज करता येत नाही मला.
तुम्ही थांबलेले नव्हते, तुमचं तुम्ही निघाल.
खडून निघाल ना माझा. खूप तिथे होती ते.
मेरा नाम मोहसिन शेख आहे. माझं नाव मोहसिन शेख आहे. मी पेशंटचा भाऊ आहे. माझं नाव भाऊ आहे यासिन मोहम्मद युसुफ शेख. तो सकाळी कुंभारण्यावरनं डॉक्टरांना व्हिजिट करून यालता, तर अक्कलकोट नाक्यावर गांधीनगरजवळ संबंधित आरोपी जे काय असेल ते कोण सांगते तर कमटम नाव आहे त्याचं, तो तो माझा भाऊ व्यवस्थित गाडीवर यालता, तर मागून टक्कर देऊन गेला. तो एवढा वेगात होता. तर त्याचं म्हणणं असं आहे की टायर फुटलं होतं. हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर टायर फुटलं असतं तर गाडी पूर्ण पलटी झाली असती. तिकडचे लोक सांगतात की टायर धडकून फुटलेला आहे. आता त्या ॲक्सिडेंटमुळे त्याला फार मोठी इंजरी झालेली आहे, हाड मोडलेलं आहे, न्यूरोला इंजरी आहे, हातावर मार लागलेला आहे. डॉक्टरचं असं म्हणणं आहे की कमीत कमी सहा महिने लागेल रिकवर व्हायला किंवा त्यापेक्षा जास्ती लागू शकतो. आमचं पूर्ण कुटुंबाचं उदरनिर्वाह त्याच्यावर आहे. त्याचा खर्च कोण देणार? गाडीचं पूर्ण अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. तर खर्च पण खूप आहे. दुखापत म्हणजे अक्षरशः गाडीचं आमचं पोट जे आहे ते त्याच्यावरच होतं. त्याला दोन लहान मुलं पण आहेत. शिक्षणाचा खर्च, एवढा मोठा खर्च कोण उचलणार? तर आमच्याला एवढीच विनंती आहे सरकारला की आम्हाला न्याय मिळावा, डॉक्टरचा खर्च पण मिळावा, गाडी पण मिळावी आमची आमची, जेणेकरून आमचं पोट भरेल आणि त्याला जे काही सुट्टी आहे बसला सहा महिने सात महिने जे रेस्ट आहेत त्यामध्ये त्याने काय करावा किंवा त्याची भरपाई आम्हाला द्यावी, ही आमची विनंती आहे.
तो चालक पळून गेला का ताब्यात सापडला?
नाही, तो तर पळून गेलाय. गाडीवर कोण बी नव्हतं.
मग काही जण तर म्हणतात की पोलिसांच्या ताब्यात आहे त्यांनी म्हणून.
नाही, फक्त गाडी आहे त्यांच्या ताब्यात.
तो चालक नाही आहे त्यात.
चालक नाही आहे त्यात, फक्त गाडी आहे. गाडी पण जमा केलेली आहे. आणि तिकडचे लोक जर तुम्ही जाब घ्या, ते म्हणतात की धाड धडक होऊन गाडीचे चाक फुटलेले आहे.
अच्छा, मला काही कळण्यात आले की तो गाडी चालक होता.
हां.
गाडी चालवत असताना टायर फुटल्याने असा अपघात झाला असं मला प्राथमिक माहिती मिळाली.
नो नो, फुटलेलं नाही. जेव्हा ऍक्सिडेंट झाला तेव्हा धडकून जर टायर फुटलं, जर चालता चालता टायर फुटलं तर गाडी पूर्णपणे पलटी झाली ती. मी पण शोरूममध्ये काम केलेलं आहे, मला पण थोडं पण गॅरेजचं काम येत आहे. जर असं झालं असतं तर मला पण ड्रायव्हिंग थोडी बहुत जागेवर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.